राज्यात देशात प्रसिद्ध असलेल्या पारनेर तालुक्यातील निघोज येथील कन्हैया उद्योग समूहाचे संस्थापक आणि ब वर्ग तीर्थक्षेत्र असलेल्या श्री क्षेत्र निघोज येथील माता मळगंगा देवस्थान ट्रस्टचे कार्याध्यक्ष शांताराम मामा लंके यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने दुःखद निधन झाले. कन्हैया परिवाराचे चेअरमन मचिंद्र लंके यांचे ते वडील होते. त्यांची अंत्ययात्रा त्यांच्या राहत्या घरापासून गावातील मळगंगा मंदिरपर्यंत आली. मंदिराशेजारी मळगंगा ट्रस्ट समोर त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यांचा अंत्यविधी दुपारी तीन वाजता निघोज येथे झाला. अंत्यविधी प्रसंगी पद्मश्री पोपटराव पवार, पारनेरचे आमदार काशीनाथ दातेसर, शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे, खासदार निलेश लंके यांचे वडील ज्ञानदेव लंके, महानगर बँकेच्या संचालिका गीतांजली शेळके आदींनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी राजकीय, सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक सहकार क्षेत्रातील मान्यवरांसह हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो. दैनिक राष्ट्र सह्याद्री परिवाराच्या वतीने शांताराम मामा लंके यांना भावपूर्ण श्रद्धांजली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या पारनेर प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी.